नमस्कार, डॉक्टर अभय तुमच्यासोबत. रोज रेडिओच्या माध्यमातनं आपण बोलत असतो आणि गेल्या 10-12 वर्षापासून रेडिओच्या माध्यमातनं आयुर्वेदाची वेगवेगळी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. हजारो फॉलो करणारी लोकं आहेत आणि ही फॉलो करणारी लोकं आजारमुक्त झालेली आहेत. म्हणजे काय, काही बेसिक गोष्टी, बेसिक आयुर्वेदाचे वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो. अरे काय चुकतंय ते कसं बरं करायचं, कारण आयुर्वेद ह्या दोन गोष्टींवरतीच उभा आहे. एक, तुम्ही आजारी पडू नये आणि दुसरं, आजारी पडल्यानंतर औषधोपचार. पण बऱ्याच लोकांना असं माहिती आहे की आयुर्वेद फक्त आजारी पडल्यावर आहे. नाही, तो आजारी पडण्याच्या अगोदर सुद्धा आहे. काळ बदलला आणि काळानुसार ट्रीटमेंट, काळ बदलला, काळानुसार तपासणीच्या पद्धती ज्या आहेत त्या बदलल्या. जुन्या काळामध्ये सुद्धा मूत्रपरीक्षण व्हायचं, रक्त जे आहे ते परीक्षण व्हायचं, पण त्या त्या काळानुसार तेव्हाच्या तपासण्या ज्या आहेत त्या केल्या जायच्या. अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या तपासण्या केल्या जातात आणि त्या माध्यमातनं आजार कुठले आहेत किंवा तुम्हाला झालेले विकार कुठले आहेत हे सगळं समजावलं जातं, सांगितलं जातं. आणि आज स्पेशली म्हणजे प्रशांत वनकोरेंचं जे YouTube चॅनल आहे त्याच्यासाठी थोडंसं बोलावं असं मला वाटतं. तर हे सुद्धा याच अँगलनी जातोय चॅनल, की आयुर्वेद असेल किंवा ॲलोपॅथी असेल, मेडिसिन असेल किंवा रक्त तपासणी असेल, तर या सगळ्याच्या संदर्भात जागृती करणं हा टप्पा जो आहे तर तो याच्यामध्ये येतो. आणि मग अलीकडच्या काळामध्ये आजारी पडल्यावर आणि आजारी पडण्याच्या अगोदर अशा काही सायन्स आहेत का किंवा असं काही प्रोसिजर आहेत का ज्याच्यामध्ये मला कळेल की येस, मी आजारी पडणार आहे का, किंवा मी आजारी पडलोय तर त्याची लेवल काय असेल. तर हे सगळं आता अलीकडच्या काळामध्ये आधुनिक टप्प्याप्रमाणे रक्ताच्या तपासण्यांमध्ये कळतं. आणि प्रशांत सरांचं लॅबच्या बाबतीत किंवा आमच्याबरोबर पण बऱ्याच वेळेला कॅम्प्स अरेंज करतात, त्याच्यामध्ये आम्ही त्यांचं बरंच कामाची पद्धत बघितली, त्यांचं शिबिर जे आहे तर त्याच्यामधल्या गोष्टी बघितल्यात, किंवा काही गरजू रुग्णांना किंवा बऱ्याच वेळेला सगळ्या रुग्णांच्या बाबतीत कन्सेशन देणं आणि मग या पद्धतीनं त्यांचं लॅब चालवणं जे आहे तर ते मी बघतोय आणि याच्यातनं बऱ्याच रुग्णांना फायदा होतो. किंवा वेगवेगळ्या पॅकेजमध्ये रक्त तपासलं की त्याचे चार्जेस कमी पडतात. आपण सुट्टं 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 ज्या वेळेला ब्लड तपासतो त्यावेळेला त्याची कॉस्ट वाढत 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 जाते. मग 3-4 हजार रुपयेवरती या ज्या रक्ताच्या तपासण्या आहेत त्याचे चार्जेस जातात. कधी कधी 1500 1800मध्ये किंवा अगदी 1000 रुपयाच्या पॅकेजमध्ये 73 तपासण्या ज्या आहेत तर त्या होतात. आणि ह्या तपासण्या कमी पैशामध्ये झाल्यामुळे कमीत कमी एक आपल्यासमोर एक आरसा येतो आणि हा आरसा तुम्हाला शरीराचं सगळ्या मेजरमेंट दाखवणारा आरसा आहे आणि याला आरोग्याचा आरसा असं म्हणायला हरकत नाही. मग याच्यामध्ये तुम्हाला लिपिड प्रोफाईल असेल, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये रक्त आहे, त्या रक्तामधला तेलकटपणा जो आहे तो काय लेवलपर्यंत आहे. थायरॉइड असेल तर थायरॉइडमुळे आपल्याला आजार होतात काय, माझी थरथर जी आहे ती थायरॉइडमुळे आहे का, माझं वजन अतिरिक्त वाढतंय ते त्याच्यामुळे आहे का, किंवा शुगर लेवल, समजा एखाद्याला 10 वर्षापासून शुगर आहे पण ती नित्य 3 महिन्यांनी आपण तपासतो का, किंवा काही वेळेला माझं वय 40 झालं आणि तरी मी तपासणी केली नसेल तर 40 नंतर कंपल्सरी असं एखादं पॅकेज जे आहे तर ते करावं. आणि ज्याच्यामध्ये खूप घाबरायसारखं नाही, पण ज्याच्यामध्ये बेसिक आयडिया येते की मला आजार काय आहेत आणि त्याच्यानुसार मला बदलायला येतं. प्रत्येक वेळी गोळी चालू करायला लागते असं नाही, पण मला एकदा माझा आरसा मिळाला की जवळच्या तुम्ही वैद्याकडे, तुम्ही जवळच्या डॉक्टरकडे जाऊन हे माझे रिपोर्ट असे असे आहेत आणि मला याच्यामध्ये काय बदल करायचा आहे, माझं डाएट काय बदलायचं आहे हे विचारू शकता. प्रत्येक वेळी तुम्ही गोळी चालू करायला पाहिजे असं नाही, पण काही वेळेला काही चांगल्या साईन ज्या आहेत त्या असतात. म्हणजे मला शुगर बॉर्डर लाईन आहे हे समजलं तर आपलं चालणं फिरणं सुरू होतं. एखादा झटका आपल्याला बसला, दणका आपल्याला बसला, एखादी गोळी मागे लागली की आपण जागृत होतो. पण रक्त तपासणी हे दोन्ही बाजूनी असू शकते. एक, तुम्ही आजारी पडू नये म्हणून, किंवा आजारी पडण्याच्या अगोदर येस माझं या लेवलवरती सगळं आहे, हा माझं मेंटेन आहे, मग आता मला माझं छान मेंटेन केलं पाहिजे असं सांगणारे सुद्धा रक्ताच्या तपासण्या असतात. त्यामुळे पॅकेजमधलं रक्त तपासायला हरकत नाही. किंवा मला असं वाटतं माझ्या घरामध्ये आईबाबाला शुगर आहे, आता माझं वय 40-42 झालं, शुगर करून घ्यायला हरकत नाही. आणि त्यामुळे Prashant Vankore जे आहेत तर त्यांचं हे अवेअरनेसच्या संदर्भातलं काम आम्हाला आवडतं की बऱ्याच वेळेला आम्ही सुद्धा कॅम्प असेल तर वनकोरेंना सांगतो की इथे एखादा कॅम्प अरेंज करा, ज्या लोकांना गरज आहे तर त्या लोकांना ते कन्सेशनमध्ये, कमी पैशामध्ये किंवा ह्या सगळ्या गोष्टी अगदी घरापर्यंत पोहोचवणं असा टप्पा करतात. आणि त्याच्यामुळे काय होतं, एखादा रुग्ण अगदी घरात पडून असेल तर त्याला त्याचा फायदा होतो. त्यामुळे वयवर्ष 40 नंतर एखादी रक्त तपासणी करावी. त्याच्यामध्ये लिव्हर फंक्शन काय सांगते तुमचं, किडनी काय सांगते, किंवा मला खरंच शुगर होतीये का, किंवा या सगळ्याच्या बरोबर माझ्या पायावरती सूज आहे तर ती सूज कशामुळे आहे, ह्याचं पिक्चर रक्त तपासणीमध्ये कळतं. त्यामुळे तुमच्या डॉक्टरांनी सांगितलेलं असेल तर अजून चांगलं. डॉक्टरांनी जर सांगितलं असेल की रक्ताच्या तपासण्या करा, जरूर ह्या रक्ताच्या तपासण्या करणं गरजेचं आहे. फक्त रक्ताच्या तपासण्या करताना ते अतिरिक्त असं नको की सारखं प्रत्येक 15 दिवसाला करावं, नाही. आपल्याला एकदा आपल्याला पिक्चर कळालं की मला या या पद्धतीचा आजार आहे, थोडंसं डाएट, खाणं पिणं हे सगळं केलं, हे छान पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करतायत. कधी कधी साधी गोष्ट असते, आपण चपाती भाजी 3-4 वेळा दिवसातून खात असतो आणि त्यातनं कुठेतरी शुगर कोलेस्टेरॉल वाढलेलं असतं. म्हणजे हे बरं करण्यासाठी काय, तुमची चपाती भाजीचं प्रमाण, चपातीचं प्रमाण कमी करावं लागतं आणि त्याने आजार बऱ्याच वेळेला बरा होतो. त्यामुळे ह्या शॉर्ट कीज आहेत ना तुम्हाला तुमच्या डॉक्टरांकडनं मिळतात. ह्या शॉर्ट कीज आहेत ना तर ह्या रक्त तपासणींमध्ये मिळतात. त्यामुळे रक्त तपासणी करून एखाद्या जवळच्या वैद्याचा, डायटिशियनचा, डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हरकत नाही. आणि मी तर आहेच, माझ्यासारखी बरेच आमचे सुद्धा असे अवेअरनेस जे आहेत ते चालू असतात. ह्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला हेच सांगतो की बिना गोळीचं सुद्धा, बिना वेगवेगळी पोतभर औषधं न घेता छान तुम्ही लाईफस्टाईल बदलली तर बरेच आजार तुमचे कमी होतात. बेकरीचे पदार्थ जे आहेत ते आपण खूप खात असतो आणि आपल्याला खाताना समजत नसतं की अरे ह्याच्यामुळे हा आजार होणार आहे. किंवा कधी कधी दुधाचे सुद्धा पदार्थ आपण प्रमाणापेक्षा जास्त खातो आणि खायला हरकत नाही, पण त्या खाण्याच्या प्रमाणात आपलं कष्ट, आपलं चालणं फिरणं हे नसतं. आणि त्यामुळे चालणं फिरणं, जसं गाडीमध्ये पेट्रोल घातलं की ती गाडी फिरवली पाहिजे, नाही फिरवली तर ती ओव्हरफ्लो होते. तसं तुमच्या शरीराचा ओव्हरफ्लो म्हणजे हे कोलेस्टेरॉल, तुमच्या शरीरातला ओव्हरफ्लो म्हणजे ह्या शुगरच्या लेवल आहेत. आणि त्यामुळे ह्या बघायला हरकत नाही आणि बघून स्वतःला बदलायला हरकत नाही. मी Prashant Vankore यांच्या ह्या कामाला नेहमी शुभेच्छा देतो, आजसुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून शुभेच्छा देतो. आणि असा अवेअरनेस जो आहे तर तो चालू ठेवावा, जागृती करायला हरकत नाही, आरोग्याची जागृती मीही करतोय. भेटूया आपण पुढच्या भागामध्ये, एक स्पेसिफिक आजाराच्या संदर्भात आपण बोलूया, वेगवेगळ्या रक्ताच्या तपासण्यांच्या संदर्भात बोलूया. डॉक्टर अभय तुमच्यासोबत, भेटूया पुढच्या भागात.